नमस्कार, Ramas Creative Class तुमचे स्वागत आहे. आज आपला फ्री basic mehendi क्लासचा तेविसावा दिवस आहे. आपलं पूर्ण बेसिक शिकून झालेलं आहे. आता ते बेसिक वापरूनच आपण नवीन नवीन डिझाईन कशा तयार करायच्या ते पाहणार आहोत. तर हाताचं चित्र कसं काढायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे एका व्हिडिओमध्ये, ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर पहा, असा हात जर आपण पकडला तर तो आपल्या हातावर तर काढला असं होईल, त्याची प्रॅक्टिस करायचीच आहे, पण आपण दुसऱ्यांच्या हातावर काढणार आहोत, त्याच्यामुळे आपला जो हाताचं जे चित्र आहे ना ते असं आपल्या दिशेने असं पकडायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती मेहंदी काढायची आहे. मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या ह्या व्हिडिओला एकशे एक लाईक झालेच पाहिजे, त्यामुळे लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर सुद्धा करा. तर काय करायचं आहे, अगोदर आपल्याला इथे बेल्ट काढायचा आहे. तर मला वाटतं पंधरावा जो आपला व्हिडिओ होता त्याच्यामध्ये बेल्ट कसं काढायचं ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला चार ह्या रेषा मारून घ्यायच्या आहेत. मी तुम्हाला नवीन बेल्ट इथे दाखवते, त्यामुळे तुम्ही ते बेल्टच्या इथे तुम्ही हे पेन्सिलने काढून सुद्धा घ्या. आणि ह्या ज्या चार रेषा असणार आहेत त्यातली जी मधली रेषा आहे ना ती आपल्याला मेहंदीने भरून घ्यायची आहे, म्हणजे ती डार्क अशी होईल. त्यानंतर इथे आपल्याला हम्स काढायचे आहेत, छोटे हम्स काढल्याच्या नंतर त्याच्यावरती आपल्याला सी आकाराने मोठे हम्स काढायचे आहेत. त्यानंतर आपल्याला पुन्हा इथे एक सरळ अशी रेष द्यायची आहे. त्यानंतर इथे वापस एक बॉर्डर म्हणून आपण आणखीन एक रेष देणार आहोत आणि इथे जी जागा रिकामी आहे ना तिथे आपल्याला मेहंदी भरून घ्यायची आहे, जे मोठे हम्स काढलेले आहेत ना तिथे. आता इथे आपण वरती काही काढणार नाही, पण ते असं नाही ठेवू शकत, त्याच्यासाठी आपण इथे छोटे छोटे हे डॉट द्यायचे आहेत. तर ही मेहंदी काढताना तुम्ही आणखीन काय काय शिकणार आहात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपल्याला ए ची डिझाईन काढायची आहे, त्याच्यामुळे जास्त जागा सोडायची आहे आणि इथे आपण चार ह्या रेषा मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे मेहंदीने काढून घ्यायच्या आहेत. आता इथे जे आहे इथे आपण ए ची डिझाईन काढणार आहोत. एच्या ज्या डिझाईन आहेत ना त्यापैकी कोणतीही एक डिझाईन तुम्ही घ्या आणि ती इथे काढा. तुम्ही ह्या मेहंदीची प्रॅक्टिस करताना सात आठ वेळा प्रॅक्टिस करा आणि तिथे जितक्या मी एच्या डिझाईन दिलेल्या आहेत ना त्या प्रत्येक डिझाईन तुम्ही यामध्ये भरा आणि प्रॅक्टिस करा. तर आपण ही डिझाईन घेणार आहोत. इथे मध्ये आपण एक मोठा मोठा डॉट देणार आहोत, जिथे क्रॉस आहे ना तिथे. तर तुम्ही हे भरू सुद्धा शकता, म्हणजे जसे तुम्हाला आवडेल, जे इझी वाटेल, तुमचे प्रॅक्टिस अगोदर झाल्याच असतील त्यानुसार तुम्ही इथे करा. तर एची डिझाईन आपली काढून झालेली आहे, खूप छान दिसते. आता इथे मधल्या ज्या दोन रेषा आहेत ना त्यामध्ये आपण मेहंदी भरून घ्यायची. जसं वरती आपण बेल्ट काढला ना तोच बेल्ट आपल्याला इथे खाली सुद्धा काढायचा आहे. आता इथे आपल्याला हम्स काढायचे आहेत.
हम्स काढल्याच्या नंतर त्याच्यावरती आपल्याला सी आकारात आपले जे मोठे हम्स आहेत ते काढायचे आहेत. ते काढल्यानंतर पुन्हा आपल्याला ह्या दोन लाईन द्यायच्या आहेत तिथे आणि हे एक्स्ट्राची जागा आहे ती आपल्याला मेहंदीने भरून घ्यायची आहे. आता इथे आपण काय करायचं, आपण सी आकाराचे खूप साऱ्या प्रॅक्टिस झालेली आहे आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, तो सी आपल्याला इथे असा काढून घ्यायचा आहे मोठा असा. या सर्वांची प्रॅक्टिस झालेली आहे, तेच आपण आता इथे काढणार आहोत. तर इथे आपण बॉर्डर एकदा आणखीन एकदा बॉर्डर काढून घेऊया त्याच्यावरती. आता इथे तुम्ही काय करू शकता, इथे तुम्ही जे बीच्या ज्या डिझाईन्स आहेत ना, बीचा जो व्हिडिओ मी तुम्हाला बोललो ना, बीच्या डिझाईन दाखवलेल्या आहेत, त्याच्यापैकी कोणतीही एक डिझाईन घ्या आणि ती पूर्ण याच्यामध्ये तुम्ही भरा. तर त्या डिझाईन सुद्धा मी भरपूर दाखवलेले, आठ डिझाईन दाखवलेले, त्याच्यापैकी कोणतीही एक डिझाईन तुम्ही याच्यामध्ये भरा. तर मी ही डिझाईन भरून घेते. तर डिझाईन भरल्यानंतर काय करायचंय, आता इथे काय करूया, इथे आपण हम्स आपण जे वरती बेल्ट तयार केले ना तोच बेल्ट आपण ह्या आकारामध्ये कसा घ्यायचा आहे तो पाहूया. तर आपण अगोदर दोन रेषा दिलेल्या आहेत, त्याच्यानंतर आपण हम्स काढलेले आहेत, त्याच्यानंतर आपण सी आकारातले हम्स काढायचे आहेत आणि इथे आपल्याला ही बॉर्डर द्यायची आहे. पुन्हा डबल बॉर्डर आपण द्यायची आहे आणि इथे जी जागा रिकामी आहे ती आपण भरून काढायची आहे. आता इथे तुम्ही सी आकारात आपला जो बेल्ट आहे तो काढला, तुम्ही गोलमध्ये सुद्धा असा बेल्ट करू शकता. त्यानंतर इथे आपण डॉट देऊया, म्हणजे आपण जो बेल्ट काढला ना तोच बेल्ट आपण इथे घेतलाय, पण किती सुंदर दिसतोय. आता इथे काय करायचं आहे, इथे आपण डी आकाराच्या ज्या डिझाईन आहेत ना, डीच्या ज्या डिझाईन आहेत ना अठरा नंबर मध्ये शिकवल्या आहेत ना, त्यापैकी कोणती एक डिझाईन घ्यायची आहे आणि ती आपल्याला इथे काढायची आहे. आणि त्याच्यामध्येच ही सुद्धा मी तुम्हाला डिझाईन शिकवलेली आहे, ही डिझाईन आपण इथे काढणार आहोत. सगळ्या डिझाईन आपण असं जेव्हा एकमेकांना जॉईन करतो ना तर त्याच्यापासून ह्या नवीन डिझाईन तयार होतात. आता इथे आपल्याला बॉर्डर द्यायची आहे, जर असं लांब असं ठेवायचं आणि बॉर्डर द्यायची आहे, म्हणजे ते दिसायला छान वाटतं. एकदम जवळ बॉर्डर देऊ नका, थोडंसं अंतर ठेवा आणि त्यानंतर ही अशी बॉर्डर द्या अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला इथे आपण छोटीशी एक रेष मारूया, म्हणजे आपली ही डिझाईन अशी तयार होईल. पहा, जे आपण डॉट दिले ना त्याच्यावरती आपण हे असं रेष मारून घेतलेले आहे. आता आपल्याला हे भरायचं आहे. आता ही जी डिझाईन आपण मोराचे जे आकार काढला ना, ती जी डिझाईन आहे ना तिथे तुम्ही मी जे सी आकारातल्या डिझाईन शिकवल्या होत्यात ना त्या सी आकारातली कोणतीही एक डिझाईन तुम्ही घ्या आणि ती तुम्ही इथे भरा. तर इथे मी तुम्हाला एक नवीन डिझाईन दाख सांगणार आहे, दाखवणार आहे. तर मी काय केलं आहे, मी तीन रेषा मारलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला मोठे जे हम्स आहेत ना ते काढायचे आहेत, त्याच्यावरती दोन बॉर्डर द्यायचे आहेत आणि पुन्हा त्याच्यावरती आपल्याला भरायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला छोटे हम्स काढायचे आहेत. ही आपली एक वेगळी डिझाईन तयार होईल, ते तुम्ही लिहून घ्या. तीन आपल्याला रेषा घ्यायच्या आहेत, मोठे हम्स काढायचे आहेत. त्या हम्सला आपल्याला दोन बॉर्डर द्यायचे आहे आणि जे हम्स आणि जी बॉर्डर आहे त्याच्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. आणि मग जे छोटे हम्स जे आपण अगोदर घेत होतो ना ते फक्त आपण शेवटी घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला इथे पूर्ण भरून दाखवते म्हणजे तुम्हाला अंदाजा येईल. तीन रेषा द्यायच्यात, त्याच्यावरती आपल्याला मोठे हम्स द्यायचे आहेत आणि दोन बॉर्डर द्यायचे आहेत आणि इथे जी जागा रिकामी असणार आहे तिथे भरून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर छोटे हम्स आपल्याला द्यायचे आहेत. अशाच पद्धतीने सगळीकडे काढूया. तीन रेषा, मोठे हम्स, दोन बॉर्डर, जी जागा रिकामी आहे तिथे आपल्याला मेहंदीने भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वरती आपल्याला छोटे हम्स द्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला भरायचं आहे. जेव्हा जेव्हा मी तुम्हाला नवीन डिझाईन शिकवेल ना, म्हणजे नवीन मेहंदी काढून दाखवेल, त्याच्यामध्ये काही ना काही मी तुम्हाला नवीन शिकवत राहील, ज्याच्यामुळे तुमच्याकडे छान असा डिझाईनचा स्टॉक राहील आणि तुम्ही इझिली काढू शकता. आणि त्यानंतर इथे आपल्याला सुद्धा हे मी तुम्हाला पानाचा आकार शिकवला होता तो आकार आपण इथे देऊया अशा पद्धतीने. त्यानंतर दुसऱ्या साईडला आपण भरून घेऊया. तिथे आपल्याला गोल असा आकार द्यायचा आहे, दोन ते तीन द्या. त्यानंतर तिथे आपल्याला हम्स काढायचे आहेत, डबल हम्स काढलेले आहेत छोटे, आणि वरती छोटीशी रेषे करून आपण तिथे भरून घ्यायचं आहे. तशाच पद्धतीने इथे करूया. दोन रेषा मारायच्या आहेत, छोटे हम्स काढायचे आहेत, डबल हम्स काढायचे आहेत आणि थोडीशी जागा ठेवून उरलेली जागा भरून घ्यायची आहे. खूप छान वाटतं हे. तर अशा पद्धतीने करायचं आहे. आता काय करायचं आहे, ही झाली आपली डिझाईन. आता इथे आपल्याला बोटाच्या इथे मी ज्या डिझाईन शिकवल्या आहेत ना त्या सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता किंवा आता हे जे नवीन शिकवते ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. दोन रेषा दिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये छोट्या छोट्या रेषा दिलेल्या आहेत. अशाच पद्धतीने खालच्या आपला जो पेर असतो ना आपल्या बोटांचा, तिथे आपल्याला हे असं करायचं आहे, त्यामुळे ते छान वाटतं. अशा पद्धतीने सगळीकडे करून घ्यायचं आपल्याला. आपल्या व्हिडिओला खूप उशीर झाला कारण की आमचा मोबाईल स्टँड तुटला होता, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला जमला नाही. आता सायलीच्या हातामध्ये मोबाईल आहे, त्याच्यामुळे जरा मोबाईल हलला जातोय, तर तुम्ही समजून घ्या. त्यानंतर आपण काय करूया, ही जी जागा आहे ना इथे आपल्याला सगळीकडे आता एकच डिझाईन भरायची आहे इथे. तर जी मी तुम्हाला सी मध्ये किंवा बी मध्ये, बी मध्ये तर नका भरू, पण सी मधल्या डिझाईन तुम्ही भरा, त्या इथे छान वाटतील. तर आपण तीन रेषा गोल आकारात दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे आपल्याला रेषा मारून घेतलेल्या आहेत. पहा मी तुम्हाला वापस सांगते इथे की मी नेमकं कोणती डिझाईन, नवीन डिझाईन असणार आहे ही, तर ती मी तुम्हाला एकदा दाखवते.
काय केलेलं आहे पहा, आपण दोन ते तीन रेषा अशा अर्धा गोलाकार मारायचे आहेत, जास्त जागा ठेवायचे आणि पुन्हा दोन रेषा ह्या मारायच्या आहेत आणि मधली जी जागा आहे ना तिथे आपल्याला छोट्या छोट्या रेषा ह्या मारून घ्यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर इथे वरच्या साईडला आपल्याला हम्स काढायचे आहेत आणि त्याला आपण एक बॉर्डर द्यायचे आहेत. तर ही तुमची ही नवीन डिझाईन तयार होईल. नवीन नाही, मी तुम्हाला सी आकारामध्ये ही डिझाईन शिकवली होती, तर ती डिझाईन असणार आहे ही. आता इथे काय करायचं आहे, इथे आपल्याला आपण जे बी आकाराच्या जे डिझाईन होते ना, बीच्या जे डिझाईन आहेत ना, त्या डिझाईनपैकी कोणतीही एक डिझाईन तुम्ही घ्या आणि इथे हाताची इथे भरा. तर मी ही डिझाईन पहिलीवाली जी डिझाईन आहे बी, बी मधली ती घेतलेली आहे. तुम्ही खूप साऱ्या प्रॅक्टिस करा. ही एक हा जो मी तुम्हाला दाखवला ना, हा जो व्हिडिओ आहे ना, ही जी डिझाईन आहे ना, ही डिझाईन पूर्ण तुम्ही वेगवेगळ्या याने जर भरली ना, दहा बारा जरी प्रॅक्टिस केली तरी तुमची प्रॅक्टिस होऊन जाईल आणि तुम्हाला खूप छान ही मेहंदी काढायला येईल. तर अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे सुद्धा भरायचं आहे. आता बाकीचं म्हणजे पहा इथे भरू शकतो आपण. हा जो आपला वरचा पेर आहे ना बोटाचा, तो आपल्याला तिथे मी रेष मारत आहे, डबल रेष मारूया आपण तिथे, म्हणजे तिथे बॉर्डर तयार होईल आणि ते दिसायला छान दिसेल. आता ही जी आपण करंगळीला जी डिझाईन तयार केली ना, ती आपण चारही बोटांना सेम करायची आहे, अंगठ्याला करायची नाही, कारण की खालची जी आहे ना डिझाईन ती अंगठ्यापर्यंत येणार आहे. आणि वरचा जो आपला भाग असणार आहे तो भाग पूर्ण आपल्याला भरून टाकायचा आहे. पाचही बोटांचा वरचा भाग आपण भरून टाकणार आहोत. अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण डिझाईन ही तयार करायची आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली, मी जो तो तुम्हाला क्लास शिकवतोय तो तुम्हाला सोपा जातोय का, तुम्ही याच्यातून काही शिकत आहात का, ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक सुद्धा करा, शेअर करा. धन्यवाद.